नमस्कार, मी Gajanan Marutrao Vyavahare, Maharashtra media news channel प्रतिनिधी मंगरुळपीर. आणि आज आपण आलेलो आहोत जामनाईक क्रमांक 2, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ येथे. आणि आज आपण इथे जाणून घेणार आहोत की इथे जे आता मूर्ती स्थापना आणि कळसाची कळसरोहण झालेलं आहे त्याबद्दल जाणून घेऊया मत. आणि सर, आपला अल्पसा परिचय द्या.
मी सदबाराव माधवराव मोहोटे या गावचा रहिवासी आहो. मी पुसद पंचायत समितीचा माजी सभापती, जिल्हा परिषद यवतमाळचे माजी उपाध्यक्ष, जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य, या गावचेच आम्ही रहिवासी आहो. जामनाईक क्रमांक 2 तालुका पुसद हे गाव अपर पैनगंगा धरणामध्ये पुनर्वसित गाव आहे. 1982 साली हे गाव या ठिकाणी बसलेलं आहे. तेव्हापासून या गावामध्ये हनुमान मंदिराची स्थापना व्हावी, हनुमान मूर्तीची स्थापना व्हावी ही अशी बऱ्याच दिवसाची या लोकांची भावना होती. या धार्मिकतेच्या दृष्टिकोनातून आपल्या हिंदू धर्माच्या परंपरेनुसार गावातला जो काही करता हरता किंवा जे पाठीराखा ज्याला म्हणतो आपण, ते जय बजरंगबली हनुमान मंदिर हे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं म्हणून आपल्या प्रत्येक गावामध्ये हनुमानाचं मंदिर असते. त्या दृष्टिकोनातून 1982 साली आमचं गाव या ठिकाणी पुनर्वसित झालं, स्थलांतरित झालं. बाकी जवळपास या इसापूर धरणामध्ये 42 गावं गेलेले आहेत. त्या पद्धतीनं आमचं गाव जुनं जे काही गाव होतं हे जवळपास 500 घराची वस्ती होती. यामधून जे काही स्थलांतरित झाले त्यातले 250 घरं बाहेरगावी गेले आपापल्या नातेवाईकाच्या सोयीनं, आणि 250 घरातून जामनाईक 1 आणि जामनाईक 2 असे 2 गावं झाले. या ठिकाणी सर्व जाती धर्माचे जवळपास 15 ते 16 जातीचे लोक या ठिकाणी गुण्यागोविंदानं राहतात. आणि या ठिकाणी हनुमान मंदिराचा सुरुवातीला 1982ला एक साधा एक कोनशिला म्हणजे दगड आपण स्थापित केला, त्याला शेंदूर लावलं आणि जवळपास 2 वर्ष हनुमान म्हणून आपण त्या मूर्तीची पूजा केली. नंतर जवळपास 1983 साली आपण या ठिकाणी हनुमान मूर्तीची स्थापना केली. छोटेखानी मंदिर होतं, परंतु मंदिर पूर्ण व्हावं आणि या ठिकाणी कलश रोहन व्हावा अशी गावकऱ्याची भूमिका होती. आज करू उद्या करू असं करता करता जवळपास 40 वर्ष झाले. आणि मागच्या 3 वर्षापासून गावकरी मंडळी जी काही आहे, जी काही समिती आहे, त्या समितीच्या माध्यमातून गावाच्या सर्व मंडळीच्या सहकार्याने एक लोकवर्गणी करून आपण जवळपास 10 ते 11 लाख रुपये या मंदिराच्या पूर्णत्वास मंदिर नेण्याच्या संदर्भात एक खर्च झालेला आहे. आणि हे सर्व लोकवर्गणीतून झालेलं आहे. आणि आज शेवटचा जो काही कलश म्हणतो आपण, पाया झाला, मंदिर झालं आणि त्याची उभारणी शेवट असतो कळस, जे कलश रोहन आज झालं. आणि या ठिकाणी सर्व या गावातील लेकीबाळी आहे ज्यांच्या जवळपास आज जवळपास 400 मुली या बाहेरगावी या गावातून गेलेल्या आहेत आणि त्या निमंत्रणाचा आज या माध्यमातून कलश रोहणाचे निमंत्रण त्यांना मिळालं आणि त्या या ठिकाणी हजर झाल्या. त्यांचे घरचे लोक सुद्धा या ठिकाणी हजर झालेले आहेत आणि या ठिकाणी एक विधिवत धार्मिक पूजा झाली आणि ब्राह्मण जो काही 5 ब्राह्मण होते त्यांच्या माध्यमातून कलशरोहण झाला आणि या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम सुद्धा चालू आहे. जवळपास 2000 लोकांचा या ठिकाणी स्वयंपाक केलेला आहे आणि या दृष्टिकोनातून सर्व पाहुणे मंडळीचं, महिला भगिनींचं, आमच्या लेकीबाळीचं सहकार्य, फार मोलाचं सहकार्य मिळालेलं आहे. यामध्ये त्यांनी त्यांच्या पद्धतीने जी काही लोकवर्गणी आहे त्यांची एक नैतिक जबाबदारी सांभाळून त्यांनी लोकवर्गणी करून हातभार लावला आणि या मंदिराचा कलशरोहण करण्यासाठी त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. आणि हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं खेळीमेळीनं या ठिकाणी चांगला झाला. सर्व पुरुष पाहुणे मंडळीने, महिला भगिनींनी, लेकीबाळीने या कार्यक्रमाला सहकार्य दिलं, त्यामुळे मी त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. आमच्या गावचे जावई आदरणीय गजाननराव व्यवहारे, महाराष्ट्र मीडिया हे एक चॅनल आहे, ते दाभडी तालुका मंगरुळपीर जिल्हा वाशिम येथील रहिवासी आहे. या गावामध्ये त्यांची आई याच गावातली आहे, त्यांची मिसेस याच गावातली आहे. त्यांचा बऱ्याच दिवसाचा लहानपणापासून, त्यांच्या जन्माच्या आधीपासून त्यांच्या कुटुंबाचा या गावाशी नाळ जुळलेली आहे आणि आज ते आपल्या महाराष्ट्र मीडियाच्या माध्यमातून या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहे. या ठिकाणी त्यांनी एक मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्यांनी अनेक जणांच्या मुलाखती घेतल्या. हा कार्यक्रम त्यांनी या महाराष्ट्र मीडियाच्या माध्यमातून त्यांनी प्रसार आणि प्रसिद्धी दिलेली आहे. त्याबद्दल मी गजाननरावजी व्यवहारे आणि त्यांची सर्व टीम यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो.